नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव आजपर्यंतचा रेकॉर्ड जे होतं 4000 रुपये. आता बघा, महाराष्ट्रामध्ये 4500 रुपये प्रति क्विंटल टोमॅटो बाजारभाव सध्या चालू झालेला आहे. 45 रुपये प्रति किलो बाजारभाव मुरबाड या ठिकाणी, महाराष्ट्रातील मुरबाड या ठिकाणी 40-45 रुपयाचा आकडा पार केला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव. साधारणपणे टोमॅटोला 25 ते 30 रुपये सरासरी बाजार होता, परंतु आता टोमॅटोचा बाजारभाव 45-50 रुपयापर्यंत गेलेला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव. मुंबई 3242 क्विंटल अवकाळी, 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये. सरासरी दर मुंबईमध्ये 16 ते 20 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर पुढील मार्केट चंद्रपूर मार्केट 744 क्विंटल अवकाळी, 800 ते 1600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 8 ते 16 रुपये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुढील मार्केट पुणे मार्केट 2274 क्विंटल अवकाळी, 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. सरासरी दर 10 ते 22 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. पनवेल 800 क्विंटल अवकाळी, 3500 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये आहे. सरासरी दर पनवेलमध्ये 35 ते 40. यानंतर महाराष्ट्रातील आज सर्वाधिक बाजारभाव जो आहे तो आहे 4500 रुपये. हा मिळाला आहे मुरबाड या ठिकाणी. 3500 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रातील मुरबाड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत आहे. चंद्रपूर 1600, पाटण 1450, संगमनेर 1600, खेड चाकण 2000, श्रीरामपूर 2000, राहता 1750, मुरबाड 4500, कळमेश्वर 2500, अकलूज 2000, अमरावती 1600, पुणे 2000, पुणे खडकी 1700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे 2000, पुणे खडकी 1700, पुणे पिंपरी 2000, पुणे मोशी 2000, चांदवड 1400, मंगळवेढा 1600, हिंगणा 2500, पनवेल 4000, मुंबई 2000, सोलापूर 2000, जळगाव 1000, भुसावळ 1600 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे टोमॅटो बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.